स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने यांच्या नावाची कमान म्हणजे स्वयंप्रकाशित नेत्यांनी केलेल्या कामाचं स्मरणचिन्ह आहे. रुकडी गाव ते दिल्ली संसद भवन पर्यंतच्या सलग 5 वेळा खासदारकीच्या प्रवासाचं उज्ज्वल प्रतीक इथं उभं राहिलंय, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. रुकडी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं अतिग्रे फाट्यावर लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने प्रवेशद्वार उभारण्यात आलंय. या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी बोलताना नामदार एकनाथ शिंदे म्हणाले, स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने यांच्या नावाची कमान म्हणजे स्वयंप्रकाशित नेत्यांनी केलेल्या कामाचं स्मरणचिन्ह आहे. रुकडी गाव ते दिल्ली संसद भवनपर्यंतचा सलग 5 वेळा खासदारकीचा प्रवास एक उज्ज्वल आणि उत्तुंग कारकिर्दीचा प्रतीक इथं उभं राहिलंय. सर्वसामान्य जनतेचा आवाज बनलेल्या समाजसेवकाची ही कमान आहे. बाळासाहेब माने यांचा लोकसंग्रह मोठा होता. सर्वसामान्य जनतेचा नेता कसा असावा त्याचं ज्वलंत उदाहरण बाळासाहेब माने होते, असं नामदार एकनाथ शिंदे यांनी नमूद केलं. लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही, अशी ग्वाही नामदार शिंदे यांनी दिली. दरम्यान ही कमान विकासाचा दीपस्तंभ म्हणून नव्या पिढीला प्रेरणा देत राहील, असं खासदार धैर्यशील माने म्हणाले. यावेळी शाहीर आझाद नायकवडी यांनी दिवंगत खासदार बाळासाहेब माने यांच्या जीवनावरील पोवाडा गाऊन उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी अतिग्रेचे सरपंच सुशांत वड्ड, माजी खासदार निवेदिता माने, उपजिल्हाप्रमुख अविनाश बनगे यांच्या हस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला नामदार उदय सामंत, नामदार शंभूराजे देसाई, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुंडलिकराव जाधव यांच्यासह हातकणंगले आणि शिरोळमधील काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.